हॅलो, नमस्कार, मी सोनल आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे हरितालिका आणि आहे शुक्रवार. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. अं, आत्ता आमची पूजा होत आहे, अजून पूजा झालेली नाहीये. अं, माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या थोड्याशा पूजेची तयारी वगैरे करत आहे. मला रांगोळी टाकायची आहे आणि अं, कसं आता आत्ताचं सेटअप वगैरे कसं आहे ते बघ तुम्हाला दाखवणार आहे, कारण गणपतीच्या डेकोरेशनची तयारी पण अ, चालू आहे. आणि तर आजच्या दिवसामध्ये मी काय काय करणार आहे हे सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सर्वात आधी तर मी माझा लुक शेअर करून घेते आत्ताच, कारण मग कामाच्या व्यापामध्ये मग मला लक्षात राहणार नाही की मी काय घातलंय, तुम्हाला कसं शेअर करू. तर मी नेसली आहे ही मस्त अशी कॉटनची साडी, जी मी एक्झिबिशनमध्ये घेतलेली होती. तर माझ्या बर्थडेला जी नेसली होती रेड कलरची मरून अशी, अं, काय म्हणतात त्याला, रस्ट ऑरेंज किंवा रस्ट रेडमध्ये, तर ती एक होती आणि ही एक होती. तर आज मी ही ग्रीन कलरची नेसलेली आहे मस्त, आणि याच्यावरती मी असा ब्लाऊज शिवलेला आहे. तर असं थोडासा पफ स्लीव्स आहे आणि एल्बो स्लीव्स आणि मागून असा आहे, आणि अशी मी रेडी झालेली आहे. सोबतच थोडंसं ऑक्सिडाइज ज्वेलरी आज मी तयार केलेली आहे. तर मंगळसूत्र आहे, ऑफकोर्स आज हरितालिका आहे, उपवास आहे मेन म्हणजे, तर मंगळसूत्र तर राहतच आणि मी नेहमीच मंगळसूत्र घातलेलं असतं. त्यानंतर हा ऑक्सिडाइज नेकलेस आहे जो माझा खूप फेवरेट आहे. त्याच्यानंतर हे कानातले मी थोडे झुमका टाईप असे पेअर केलेले आहे आणि थोड्याशा हिरव्या बांगड्या आहे, आजची पूजा आहे त्याच्यामुळे. त्यानंतर थोडेसे ऑक्सिडाइज या बांगड्या घातलेल्या आहेत. तर अशा माझ्या बांगड्या आहे आणि असा माझा नेकलेस आणि हे कानातले आणि मस्त असा मी गजरा आज माळलेला आहे. तर आजचा माझा हा लुक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशी साधी सोपी मी आज रांगोळी काढलेली आहे, कारण मला परत उद्या पण काढायचं आहे. तर मी आता छोटीशीच काढली. आणि आता माझ्या सासूबाईंची चालू आहे पूजा, त्याच्या आधी तुम्हाला आत्ता आमचं सेटअप दाखवते. तर आत्ता आमचा हॉल असा दिसतो आहे, कारण गणपती बाप्पा आमचे इथे बसतात, तर तिथे तसा सेटअप करून घेतला आहे आणि असा हॉल दिसतोय. तर डेकोरेशन वगैरे सगळं बाकी आहे.
इकडे माझ्या सासूबाईंची रेग्युलर पूजा जी असते ती चालू आहे. त्यानंतर आता आम्ही हरितालिकेच्या पूजेला बसणार आहोत. तर सगळी तयारी झालेली आहे, सगळं सामान वगैरे एकत्रित आणलेलं आहे आणि आम्ही वाळूची पूजा करतो, म्हणजे वाळूची पिंड काढतो आणि मग त्याची पूजा करतो. तर वाळू वगैरे पण आणून घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची या पद्धतीने असे पिंड काढून घेतलेली आहे. आता याची पूजा करायची आहे. इकडे कलश पण मांडून घेतलेला आहे आणि पूजा वगैरे सगळी बाकी आहे. सगळ्यात आधी मी रांगोळी काढून घेणार आहे. तर बाहेरची रांगोळी झालेली आहे, आता इथे देवाजवळची पण रांगोळी बाकी आहे, तर ती काढून घेते सर्वात आधी. त्यानंतर पूजेला सुरुवात करू. आता सगळी फळं वगैरे ठेवून देते आणि त्यानंतर दिवा पण लावायचा आहे. तर दिवामध्ये मी तेल घालून घेते आधी आणि मग दिवा सुरुवातीला लावून घेते आणि नंतर मग पूजा करायला सुरुवात करते. तर इथे मी सर्वात आधी सगळी मांडणी तयार करून घेत आहे. म्हणजे एकदा सगळी मांडणी झाली की मग पूजा करायला अगदी सोपं जातं. ही जी बाजारामध्ये जुडी येते त्यामध्ये भरपूर पानं असतात, पण ती अख्खीच्या अख्खी वाहिली ना की मग खूप असा पसारा दिसतो जिथे आपण पूजा केलेली असते. म्हणून मग यातले प्रत्येक दोन दोन पानं आम्ही घेत आहोत. मी सासूबाईंना दोन पानं देत आहे आणि मी पण दोन पानं घेत आहे. अशा पद्धतीने यातले सगळे पानं म्हणजे पाच सात अशा प्रकारचे पानं असतात. तर इथे मला सात पानं मिळालेली आहे आणि आता ही सगळी वाहून घेतली. त्यानंतर आता सगळी पूजा करून घेत आहे. तर जशी साधी सोपी पूजा असते ना तशीच मी करते. मी जास्त खूप म्हणजे मी देवाला मानत नाही असं नाही, मला मी देवाला मानते, पूजा वगैरे करते, पण खूप उपास तापास किंवा काही रूल्स रेग्युलेशन्स पूजा करताना असंच असायला पाहिजे तसंच असायला पाहिजे असं काही नाही आहे. थोडीशी साधी सोपी अशी माझी पूजा असते. नेहमीची रेग्युलर ती तर असतेच, पण अशी स्पेशल जी पूजा असते ती पण जसं मला येतं किंवा जसं मला आठवतं किंवा कधी कुठे काहीतरी वाचलेलं असतं तर या पद्धतीने मी पूजा मांडण्याचा प्रयत्न करते. सगळी पूजा मांडणी सगळं झालेलं आहे आणि आता फक्त आरती बाकी आहे. तर आता आम्ही आरती करून घेऊ.
पूजा वगैरे झाली, त्यानंतर मला उकडीचे मोदक तयार करायचे होते, कारण उद्याची तयारी मला आजच सगळी तयार करून घ्यायची होती. जर उकडीचे मोदक हे मी उद्या करायला घेतले असते ना, तर मला स्वयंपाकाला अजून तीन चार तास लागले असते. म्हणून मी विचार केला की आज जरा वेळ आहे, कसं असतं उपवासाच्या दिवशी जास्त स्वयंपाक पाणी नसतो, त्याच्यामुळे मग मी विचार केला की चला आज ना उकडीचे मोदक आता दुपारी करून घेऊ, मला वेळ आहे तर.
मम्मी हे आजच करत आहे, कारण मम्मीचं म्हणणं आहे की आत्ता जर काम करून ठेवलं तर उद्या अजून जास्त टाईम मिळेल, म्हणजे म्हणजे अजून चांगलं टाईम मिळेल ते बनवायला, म्हणजे कमी टाईम होईल ते बनवायला.
तर त्यासाठी मी इथे नारळ खवत आहे.
कट करशील हं?
हम्म.
बघा ही कशी हसत आहे, टम्म टम्म.
टम्म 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 असते का कोणी?
हे काय का अरे आमचे आले आले लगेच फोटो, हा फोटो काढे काय आमचा?
हा हो, चला चला.
अरे आले आले.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ठीक आहे. धनुष धनुष्यबाण.
ई सीताफळ आणले, वाव.
जय श्रीराम. कच्चे.
हम्म, मग कशाला आणले?
एक पिकलेला, एकच पिकलेला आहे. पाच फळं पाहिजेत ना, त्यातले चार आहेत इथे.
हा.
सफरचंद आहे ना?
हे ते
हो आहे सफरचंद.
हा, मग झाले.
पाच झाले?
हा, पाच होऊन जातील. चिक्कू पण आहे.
पाच होते
हा ठीक आहे.
झाले पाच.
आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसहा आणि आता आम्ही गणपतीच्या डेकोरेशनची तयारी सुरू केली आहे. तर मी तर दुपारी मोदक करत बसले आणि संदीप पण थोडंसं त्यांचं काम करत बसले होते. जरी सुट्टी असली किंवा सुट्टी घेतली असली तरी कामं चालूच असतात. मग ते सगळी कामं केली आणि त्यानंतर आता डेकोरेशनला सुरुवात केलेली आहे. आणि इथे आयुषची मॅगी होत आहे. तर आयुषच शूट करतोय, त्याच्यामुळे त्याने स्वतःची मॅगी पण दाखवली.
थोडं वर घे. हा आलं पाहिजे. हा थोडं वर.
त्यानंतर मग रात्री जेवण वगैरे केलं.
हा ठीक आहे.
तर जेवण म्हणजे संदीप, त्यानंतर पप्पा आणि आयुष, तर यांचा उपवास तर नव्हता, मग यांनी पिठलं, भाकरी, ठेचा असा आजचा मेन्यू होता.
आई काय काम करताय?
नाही करणार, बसून काम करणार.
फिरवायचं का काय?
वाजले इकडे आहे बारा आणि यांचेही वाजले आहे काम करता करता बारा.
इकडे अलीकडे सरकव ना. हम्म, जा तिकडे.
चांगलं काम केलंय, वा. आ हा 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 हा,
बाबा हे इकडे करणार.
नाईस.
कुठं करू सांग?
हॅलो, आज आहे दुसरा दिवस आणि आज आहे गणपतीची पूजा, म्हणजे आज गणेश चतुर्थी आहे. तर सर्वांना सगळ्यात आधी गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता वाजले आहे साडेबारा साडेबारा आणि संदीप वगैरे गणपती आणायला गेले आहे आणि आमची सगळी तयारी चालू आहे गणपती बाप्पांच्या आगमनाची. तर मी तुम्हाला दाखवते की काय काय झालेलं आहे. आणि कालची हरितालिकेची पूजा जी आहे तर ती आज उचलतात, तर त्यासाठीच आरती नैवेद्य ते सगळं झालं आणि त्याच्यानंतर आता गणपतीच्या आगमनाची तयारी. तो आणला आहे, हार करून झालेला आहे. इथे सगळी तयारी झालेली आहे, लाइटिंग पण झालेली आहे मस्त. इथे सगळं तयार आहे. इकडे दीपिका करताय स्वयंपाक.
हाय.
हा, परत एकदा कर.
हाय.
बघा अशी तयारी चालली आहे. चौरंग आता रिकामा झाला आहे. काल त्याच्यावरती पूजा होती ती, तर ती सगळी उचलून वगैरे झाली. आता सगळी आगमनाची, बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे. आणि ही अशी पूजा. आणि हे आहे कपडे, कारण अजिबात कपडे वाळत नाही आहे. आता मी काढणार आहे रांगोळी आणि असं तोरण पण लावलेलं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
आम्ही तर नाही दिसत आहे रे.
नाही, बरोबर होतं.
अरे हे उघडा ना आता आपले गणपती असू द्या. तसं
हळू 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 हळू.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती
मी रे.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती
चला आतमध्ये या.
निघाली का रे मी?
हो.
पाठीमागून
हो.
पाठीमागून निघाली.
गणपती बाप्पा मंगल
मोरया, मूर्ती मोरया.
या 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 पटकन या.
मी सोडून.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
कलश कलश धुवून ठेवलं ना, कलश पानं वगैरे.
इथे ठेवतो आता, नंतर मग आपण डायरेक्ट.
बाबा बाबा बाबा.
हं. अरे तिथे ठेव, सध्या ठेवते नंतर.
ती
मोरया. जय जयकार.
याच्यावर ठेवलं.
हा पण पिकत आलाय आता.
हा, पूजा.
नाही, कडक आहे जरा. दोन चार दिवसात.
हम्म. गाडी. तुझ्याच याच्याने तुटत आहे ते. ते डोक्यावर नाही ठेवायचं ते पूजेचं.
नाही, तेवढं नाही ठेवायचं, फक्त दुर्वा ठेवायचं.
दुर्वा ठेवू.
घंटी पण आहे. हलकटी घे.
करा.
बसा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुंती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना.
आरती झाली, त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून झाला आणि आता मी जेवायला बसलो आहे. तर आज मी नैवेद्यासाठी बनवलं आहे मिक्स व्हेज, त्यानंतर फ्लावर आणि पनीरची भाजी, कोबीचे भजे, वरण भात, पोळी, त्यानंतर मोदक आहे, गुलाबजाम आहे आणि कढी आहे. आता आम्ही पण जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला. आणि हा आहे दुसरा दिवस, दुसरा म्हणजे या व्हिडिओमधला तिसरा दिवस आणि गणपती बाप्पा बसल्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे रविवार. तर लगेचच रविवारी आम्ही सत्यनारायण पूजा करून घेतली. तर हाच तो व्हिडिओ आहे.
एकस्थं लोकेऽस्त्वं सृष्टा संहारकस्तदा अव्यक्ताननुजाता इव गुणमाया समावृतः संसारसागरं घोरं मदन्तं क्लेशभाजनं हरिवडनं वातानं कथमेवारि जय देवी जय देवी जय महिषासुर.
हा आपला व्हिडिओ तीन दिवसांपासून म्हणजे हरितालिकेपासून सुरू केला आहे. हरितालिकेची पूजा मी तुम्हा तुमच्याशी शेअर केली, त्यानंतर तो दिवस तुमच्याशी शेअर केला, त्यानंतर गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी कशी केली ते शेअर केलेलं आहे. गणपती बाप्पा आपल्याकडे आले त्या दिवशीचा पण दिवस आणि ती सगळी पूजा हे सगळं शेअर केलेलं आहे. आणि आज आहे सत्यनारायण, ते पण मी इथे शेअर करत आहे. तर आजचा हा गणेश चतुर्थी विशेष आणि हरितालिका विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच मस्त मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.